पाहिजे. ऊसाला अंतिम दर चार हजार रुपये मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आज गंगाखेड तालुक्यातल्या G seven sugar लिमिटेडवरती गंगाखेड आणि या परिसरातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या हंगामामधली पहिली उचल तीन हजार रुपये आणि अंतिम चार हजारापर्यंतचा भाव आम्हाला मिळाला पाहिजे या मागण्यासाठीचं सनदशीर निवेदन या कारखान्याच्या प्रशासनाला दिलेलं आहे.
नाही रे का? बर बर, झालं का ते? बर बर. ते अतुल कदमचा न सागर कदमचा फोन आलता, उद्या करायचंय म्हणून. हम्म.
या अनुषंगानं योग्य तो निर्णय ज्या पद्धतीनं इतर कारखान्यांनी पहिल्या उचल्या घोषित केलेल्या आहेत या पद्धतीनं या कारखान्यानं सुद्धा ताबडतोब पहिली उचल घोषित करणं हे अपेक्षित आहे, कारण हंगाम सुरू होऊन एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. नियमाप्रमाणे पहिलं बिल अदा करणं हे सुद्धा गरजेचं असताना अद्याप झालेलं नाही आहे. तेव्हा आम्ही विनंती करतो आहे की आपण ताबडतोब पहिली उचल तीन हजाराची घोषणा करून पहिलं बिल अदा करावं, अन्यथा पंधरा तारखेला सबंध या कारखान्यांच्या विरोधामधलं रस्ता रोको आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये गंगाखेड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी या परिसरातल्या हजारो शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आव्हान या ठिकाणी आम्ही सगळी शेतकरी एकजूट आपणास करत आहे.
शेतकरी एकजुटीचा.